आदर्श समता शिक्षण प्रसारक मंडळ, अलंगुण, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक या शिक्षण संस्थेतील विद्यार्थी खेळाडूंनी नागपूर येथे नुकत्याच पार पडलेल्या आदिवासी विकास विभागाच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत घवघवीत यश मिळवून तब्बल नव्वद पदके खेचून आणली. हे आमच्या संस्थेसाठी अभिमानाची बाब असल्याचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी आमदार कॉम्रेड j p gavit यांनी सांगितले. आमच्या शिक्षण संस्थेच्या अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा अलंगुण, श्रीभुवन, भेगू, खिर्डी चिंचला या पाच आश्रमशाळेतील खेळाडूंनी वेगवेगळ्या सांघिक आणि वैयक्तिक खेळ प्रकारात रौप्य, सुवर्ण आणि कांस्य पदक पटकवत राज्यात आमच्या संस्थेचा नावलौकिक वाढवला आहे. अलंगुण आश्रमशाळेने चौतीस सुवर्णपदक आणि बारा रौप्य तसेच आठ कांस्य पदके मिळवली. भेगू आश्रमशाळेने तेरा सुवर्ण, पाच रौप्य आणि अठरा कांस्य, खिर्डी आश्रमशाळेने चार सुवर्ण, दहा रौप्य, चौदा कांस्य, श्रीभुवन आश्रमशाळेने एक सुवर्ण, दोन कांस्य पदके मिळवली आहेत. गेल्या काही दिवसांपासून दोधेश्वर, तालुका सटाणा येथे प्रकल्पस्तरीय तालुका स्पर्धा पार पडली. त्यानंतर नाशिक येथे विभागीय स्पर्धा पार पडली आणि त्यानंतर नागपूर येथे आदिवासी विकास विभागाच्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा पार पडल्या. या स्पर्धेमध्ये तालुक्यातून तर राज्यातून संस्थेतील विविध सर्व खेळाडू या विद्यार्थ्यांनी सांघिक आणि वैयक्तिक खेळ प्रकारामध्ये सातत्यपूर्ण कामगिरी केली आहे. उत्तम आणि आकर्षक खेळ करून त्यांनी ही पदके मिळवली आहेत. संस्थेतील सर्व शाळांचे विद्यार्थी शिक्षण, शिस्त आणि खेळ यावर लक्ष केंद्रित करत असतात. शासनामार्फत एस एस सी आणि एच एस सी बोर्ड परीक्षेसाठी गुण मिळवत असल्याने विद्यार्थी मनापासून मेहनत घेतात. जून महिन्यापासून सातत्याने खेळाचा सराव केला जातो. कोणताही तज्ज्ञ क्रीडा शिक्षक नाही. संस्थेतील विषय शिक्षकांवरती ही जबाबदारी दिली जाते. प्रत्येक शाळेतील शिक्षक प्रामाणिकपणे जबाबदारी पार पडत असल्याने मैदानावरच सरावाचे सातत्य टिकून राहते. आदिवासी भागातील विद्यार्थी काटक असल्याने त्यांच्यावर खेळाचे संस्कार रुजवून त्यांना खेळाविषयी गोडी लावली जाते. यातून विद्यार्थी तयार होत आहेत. कसून सराव केल्याने संस्थेतील विद्यार्थी शासनाच्या शालेय आणि आदिवासी विकास विभागाच्या क्रीडा स्पर्धेत दरवर्षी सातत्याने विजयश्री खेचून आणत आहेत. आमच्या ग्रामीण आदिवासी भागातील विद्यार्थी Khelo India, Kho Kho ultimate, Everest वीर याचबरोबर राष्ट्रीय पातळीवर देखील खेळाडू खेळत आहेत. आनंदाची बाब आहे. नाशिक विभागाला विजेतेपद मिळवण्यासाठी आमच्या संस्थेतील विद्यार्थ्यांनी हातभार लावून नाशिक विभागाचं नावलौकिक वाढवलं आहे. आदिवासी विकास मंत्री माननीय अशोक उईके साहेबांच्या हस्ते विजेतेपदाची ट्रॉफी स्वीकारणे नाशिक विभागाला आमच्या खेळाडू विद्यार्थ्यांसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरत असल्याचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी आमदार कॉम्रेड j p gavit यांनी सांगितले. येत्या दोन तीन दिवसात संस्थेतील सर्व विजेत्या खेळाडूंचे शिक्षण संस्थांमार्फत जंगी स्वागत आणि सत्कार करून उचित सन्मान करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.